Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
कायदा क्षेत्रात अग्रगण्य म्हणून ओळखले जाणारे चाकण येथील कैलासवासी निर्मलाताई पिंगळे लॉ कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा इंडक्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे एन डी पिंगळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ऍडवोकेट मनीषा बोथरा मॅडम, ऍडवोकेट गोपाळ शिंदे, डॉ शीतल टिळेकर मॅडम, संदेश टिळेकर, उत्तम जाधव, प्राध्यापक मीरा जानराव मॅडम उपस्थित होते. कॉलेजच्या वतीने प्राध्यापक नीलम शेवकरी, जावेद तांबोळी, ज्ञानेश्वर दुधवडे, हौशीराम वाळुंज यांनी उत्तम नियोजन केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरद दरेकर व पराग यांनी केले.
ठिकाणी होते. सरांचं मी अतिशय आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने अतिशय मनापासून.
आहे माझं, परंतु मागच्या वर्षी मी लेक्चर्स वगैरे वाईट वाईटने अनुभव सांगितलं की खूप छान पद्धतीने टीचिंग वगैरे केलं जातं आणि त्या.
सांगितलं, तुम्ही वकील आहात का? आणि त्याच दिवशी डोक्यामध्ये ठरवलं की साहेब, मी ज्यावेळेस तीन वर्षांनी येईल ना, तर मी वकील बनतो असतो.
बऱ्याच वेळेला नाव ऐकलंय. त्यामुळे हा जो सांगाडा आहे तो नक्कीच या संस्थेला पुढे नेणार आहे. पण या संस्थेचं नाव आपणही स्टुडंट म्हणून पुढे न्यायचं आहे. आपलं स्वतःची तर आहेच डेव्हलपमेंट, स्वतःची उन्नती करायची आहे, प्लस आपण ज्या गुरूंना बिलॉंग करतो, ज्या शाळेनी किंवा ज्या कॉलेजनी आपल्याला इथपर्यंत पोहोचवलं, त्याचीही एक सामाजिक जबाबदारी आपल्यावर आहे की आपण असा पायंडा घडवून द्यायचा असतो की आपलं नाव, आपल्या खानदानाचं नाव, आपण ज्या मातीत आहोत त्याचं नाव, आपल्या गुरूंचं नाव हे आपल्या हातून नेहमी वृद्धिंगत व्हायला हवं. तुम्हाला तीन वर्ष तुम्ही जेव्हा ज्युनियरशिप कराल, आत्तापासून केलं तर well and good, so that तीन वर्ष यातनं बाहेर पडता पडता तुम्हाला त्या गोष्टींचा अभ्यास होतो की सर काय वाचतायत, काय बोलतायत. डे वनपासून तुमची स्वतःची प्रॅक्टिस करणं तुम्हाला सोपं जाईल.
गायडन्स दिलं ते खरोखर मनापासून अंमलात आणून आपल्या महाविद्यालयाचं नाव जास्तीत जास्त उज्ज्वल कसं होईल एवढा प्रयत्न करा आणि तुम्हाला नवीन वर नवीन अभ्यासक्रमासाठी मनापासून मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. आणि एक अपेक्षा करतो की मा ह्या महाविद्यालयाचा विद्यार्थी भविष्यात कुठंतरी स्वतःचं नाव कमवेल आणि महाविद्यालयाचंही नाव उज्ज्वल करेल. असो, धन्यवाद.
चार वर्ष लागतात प्रत्येक गोष्टीला. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून, साधा विचार करण्यापासून, त्याच्या बांधकामापासून, त्याच्या पूर्ण अप्रुव्हलपर्यंत. आणि ते एकदा आणून चालत नाही, तर प्रत्येक क्षणाला आपल्याला प्रत्येक अपेक्स बॉडीला, प्रत्येक शिखर संस्थेला आपल्याला कंटिन्यू त्यांच्या टचमध्ये राहणं आणि
की एक शेतामध्ये मर्डर झाला आणि शेजारच्या गटामधला माणूस तो म्हटला की मी हा मर्डर पाहिला, त्यामुळे त्यांनी न्यायाधीशासमोर तशी साक्ष द्यायला आला की मी हा खून होताना पाहिला.
तर जेव्हा त्यांच्या वकिलांनी डिफेन्स घेतला, तुम्ही ह्या ह्या महिन्यात मर्डर झालेला आहे, तेव्हा त्या शेतामध्ये होतं ऊसाचं पीक. तर त्या महिन्यामध्ये ऊसाची हाईट कमीत कमी पाच फुटापेक्षा जास्त, म्हणजे सहा सात फूट हाईट होती. तर त्या शेतकऱ्याला शेतीचं ज्ञान असल्यामुळे वकिलांनी विचारलं की ह्या महिन्यामध्ये ऊसाची एवढी एवढी सात फूट हाईट होती, तुम्हाला बरोबर. तुमचा गट पलीकडच्या बाजूला मध्ये ऊसाचं पीक आणि त्याच्या पलीकडे हा खून झालेला आहे, तुम्हाला बरोबर. तुम्ही जेव्हा पलीकडच्या शेतामध्ये उभे राहता, ऊसाची हाईट सात फूट असल्यामुळं, तुमची हाईट पाच फूट असल्यामुळं तुम्हाला पलीकडच्या शेतातलं काही दिसत नाही, तुम्हाला बरोबर. आणि मग तू मर्डर पाहिला कसा?
And being defending. But I was really impressed in the style of her speaking, each and every word. And then I thought that why should I not be like her?